नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये लीना ही खूपच खुश असते, कारण तिने गणपतीमध्ये मोदक आणि लाडूची ऑर्डर घेतलेले असतात. त्याच्यातून तिला खूप नफा मिळाला मिळाल्यामुळे मालती आणि अण्णा तिच्यावर खूप खुश होतात. तर लगेच लीना म्हणते, आज तर खूपच आनंदाचा दिवस आहे. अण्णा म्हणतात की खरंच आनंदी आल्यामुळे तिच्या पायगुणामुळे झालं आहे का? तेव्हा लीना म्हणते हो, असंच म्हणावं लागेल. लगेच आता लीना ही हिशोब सांगत असते अण्णांना आणि म्हणते की खरंच खूप मजा येत आहे आज, खूप मला बरं वाटतं, एवढा नफा झाला आहे आपला. मनोज म्हणतो काय चाललं आहे काय आज, काय सर्व एवढ्या आनंदात? तेव्हा आता मालती सांगते की काही नाही, तुझ्या बायकोने लाडू आणि मोदक एवढे छान बनवले की तिची पूर्ण कमाई याच्यामधून निघून आली. तेव्हा आता मनोज खूप खुश होतो आणि म्हणतो की ठीक आहे, बनवा मग आज गोडाधोडाचं. तितक्यात मनोजचा फोन वाजतो आणि मग आता सर्वजण पाहू लागतात. तेव्हा मनोजला विशालचा फोन आलेला असतो. विशाल म्हणत असतो की मला काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे द्यायचे आहे, त्याच्यावर कल्याणी मॅडमच्या सह्या आणायच्या आहे, तेव्हा तुम्ही जाऊ शकता का? आता इकडे मनोज खूप खुश होतो आणि म्हणतो की ठीक आहे ना, ताईकडून मला सह्याच आणायच्या आहे ना. आता हे मनोज अण्णांना सांगतो तर अण्णा म्हणतात की नियतीने किती भारी डाव मांडलाय ना, आपल्याला आनंदीला भेटायचं होतं पण आपण कारण असताना जाऊ शकत नव्हतो आणि आता कारण आहे तर आनंदी सुद्धा तुला भेटेल. खरंच माझी आनंदी कशी आहे काय ते तरी मला कळेल. आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर दुसरीकडे शलाका आणि वृंदा ह्या दोघीही आता त्या प्लॅनिंगमध्ये असतात की आपण आता कसे करून तो अल्बमचा फोटो इथून मिळवूयात. म्हणजे त्यांना ते डिझाईन केलेला पेपर हवा असतो. त्या दोघी आता सुधाच्या रूममध्ये येतात आणि इकडे तिकडे शोधाशोध करायला लागतात. तेव्हा आता वृंदा म्हणते कोणी येणार तर नाही ना गं शलाका? शलाका म्हणते अगं आई तूच आता म्हणालीस ना सर्वजण जेवत आहेत, सर्वजण बिझी आहे, तेव्हा आता कोणी येणार नाही, शोध बरं पटापट. आपला प्लॅन आज जर अशक्य झाला ना तर मग काही खरं नाही, पुढे आपण काय करणार आहोत, शोध आई पटकन. असं म्हणून वृंदाला आता शलाका कामाला लावते आणि तीही आता शोधाशोध करत असते. तितक्यात आता तिला फाईलमध्ये ते डिझाईन केलेला पेपर सापडतो आणि ती खूप खुश होऊन वृंदाला दाखवते आणि म्हणते की अरे वा, मला तर पेपर मिळाला, बरं झालं एकदाचा पेपर मिळाला. वृंदा लगेच शलाकाला म्हणत असते की किती दिवसानंतर आपला प्लॅन सक्सेस झाला आहे ना. आणि दोघी उड्या मारू लागतात आणि जोराजोरात हसत असतात. ते आता म्हणतात की चल लवकर ह्या पेपरची विल्हेवाट लावूया, म्हणजे कोणाला काही कळणारच नाही आणि आपल्यावर संशयसुद्धा येणार नाही. असं म्हणून त्या पेपर घेतात आणि सुधाच्या रूममधून बाहेर निघून जातात. दुसरीकडे सार्थक हा त्याच्या कंपनीमध्ये कॉल करून सांगत असतो की माझा डिझाईन मी तुम्हाला पाठवतो आणि मला सहा दिवसामध्येच तो शालू बनवून पाहिजे आहे. तेव्हा आता सहा दिवसात होणार नाही असं समोरून बोलल्यावर सार्थक चिडूनच म्हणतो की मला माहिती आहे, पण मला सहा दिवसामध्ये कसे करून मला बनवून पाहिजे. तेव्हा आता डिझाईनचा फोटो पाठवा असं म्हणाल्यावर सार्थक आता फोन ठेवतो आणि ते डिझाईनचा पेपर शोधू लागतो. मात्र तिथे पेपर नसल्यामुळे सार्थकला धक्काच बसतो. तो आता मनाशीच बोलत असतो की हा पेपर तर मी इथेच ठेवला होता, गेला कुठे? तिथे आता सुखदा येते. सुखदालाही सार्थक सांगू लागतो की माझा डिझाईन पेपर पाहिला का तू? सुखदा म्हणते अरे काल तू इथेच ठेवलं होतं ना टेबलावरती. तेव्हा आता सार्थक कपाटामध्ये शोधतो, इकडे तिकडे बघतो, पण त्याला काही तो पेपर मिळत नाही. सुखदा म्हणते अरे तू इथेच ठेवला होता, काही गडबडीमध्ये तू विसरला आहेस तू कुठे ठेवला आहे ते. तेव्हा सार्थक म्हणतो मी इतका निष्काळजी नाही आहे सुखदा, मी इथेच ठेवला होता, मला आठवते कोणीतरी पेपर इथून उचलला आहे.
तेव्हा आता सार्थक म्हणतो की तुझ्या कल्याणी ताईने तर नाही ना घेतलं, जाऊन विचार बरं तिला, तिच्याकडे असतील माझा पेपर तर. आता सुखदा विचार करायला लागते. तर इकडे आता सार्थक हा आनंदीच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो आनंदीला म्हणतो की माझ्या डिझाईनचा पेपर द्या. तेव्हा ती म्हणते डिझाईनचा पेपर, मी तर तो बघून पुन्हा तुम्हाला कालच दिला ना, तेव्हा मी नाही घेतला आहे. सार्थक म्हणतो का मला वेड्यात काढताय, का मला त्रास देताय, मला इतका वेळ नाही तुमच्याशी बोलायला, मला माझा पेपर द्या. असंही आज जर मी ती डिझाईन दिली तरच सहा दिवसामध्ये ती बनवून येईल, तेव्हा मला माझा पेपर द्या. आनंदी म्हणते की अहो तुम्ही तर माझ्यावर आरोपच करताय, मी सांगितलं ना काल मी तुमचा पेपर तुम्हाला दिला आणि मी तो पेपर तुमच्या बिना परमिशनशिवाय का घेऊ, मला काय करायचं आहे त्या पेपरला घेऊन. तेव्हा आता सार्थक म्हणतो की मला तुमच्याशी ना जास्त वाद घालायचा नाही आहे, मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला एवढंच म्हणतोय की डिझाईनचा पेपर तुम्हीच घेतला आणि तुम्हाला परत द्या. तेव्हा आता आनंदी म्हणते की माझ्यावर आरोप करू नका, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगणार नाही की तो पेपर मी घेतलेलाच नाही आहे, तेव्हा तुम्ही माझ्यावर आरोप करू नका. तेव्हा सार्थक हा खूप चिडतो. तर आनंदी म्हणते की रोज तुम्ही काही ना काही कारण सांगून माझ्याशी बोलायला येतात आणि माझ्याबरोबर वाद घालताय, काय चाललंय? तेव्हा सार्थक म्हणतो मग द्या ना माझ्या प्रश्नांची उत्तरं, म्हणजे मीही सुटेल ह्या मार्गातून, का मला सोडून गेलात सहा वर्षाआधी? आता आनंदी म्हणते तुम्ही तर इतक्या डिझाईन्सबद्दल बोलायला इथे आला होतात ना, मग आता मध्येच हा विषय कसा काय निघाला? तेव्हा सार्थक म्हणतो की त्याच्यामुळेच मी तुम्हाला फिरून फिरून तेच प्रश्न विचारतोय, पण तुम्हाला उत्तर द्यायचं नाही आहे ना. तेव्हा सार्थक म्हणू लागतो की माझ्या आयुष्याची डिझाईन तुम्ही बनवून ठेवलेली आहे, तेव्हा आता मला विसरणं खूप कठीण जातं आहे. सु आनंदी म्हणत असते की प्लीज आता तुमचं डिझाईन मी घेतलेली नाही आहे, तुमची शपथ मी तुमची डिझाईन चोरलेली नाही आहे, तेव्हा माझ्यावर आरोप प्रत्यारोप करू नका. असं म्हणून आता सार्थकला ती गप्पच करते. तर दुसरीकडे विशालने मनोजला डॉक्युमेंट्स दिलेले असतात आणि मनोज ते आता बॅगेमध्ये टाकून निघणारच असतो. तितक्यात लीना त्याला म्हणते की मनोज निघालात का, अहो एकटेच जाताय का? तेव्हा मनोज म्हणतो हो. मग आता तुम्ही अण्णांना घेऊन जाऊ शकता का, असं लीना म्हणते. तेव्हा मनोज म्हणतो की न्यायला काही नाही, पण तिकडची माणसं कशी आहेत ते तुला माहितीच आहे आणि माझ्यासमोर जर अण्णांचा कोणी अपमान केला तर ते मला सहन होणार नाही, म्हणजे त्यांच्या घरामध्ये जाऊन पुन्हा वाद, त्याच्यापेक्षा मी एकटाच जातो आणि माझं काम करून पुन्हा येतो. पण मग लीना म्हणते की अहो अण्णांचा जीव खूप अस्वस्थ होतोय, त्यांना आनंदीला पाहायचं होतं, निदान तुमच्या ह्या कारणामुळे त्यांना त्यांच्या मुलीला सुद्धा भेटता आलं असतं. तुम्ही कसं सानवीशी नाही बोललात, सानवीला नाही भेटला तर तुमचा जीव कसा कासावीस होतो, तशीच काहीशी अण्णांची परिस्थिती झाली हो. आता लीनाचं म्हणणं मनोजलाही पटतं. तो म्हणतो बरं ठीक आहे, अण्णांना आनंदीला भेटायला मिळेल तर मी घेऊन जातो. असं म्हणून आता मनोज हा लीनाला म्हणतो की जा आणि अण्णांना निरोप दे की आम्ही दोघंही आनंदीला भेटायला चाललो आहे. तेव्हा आता लीना खूपच खुश होते आणि निरोप सांगायला अण्णांकडे निघून जाते. इकडे मात्र मनोज थोडासा इमोशनल झालेला असतो. तर दुसरीकडे आता शलाका आणि वृंदा दोघीही दोघी हसत असतात आणि खूप खुश होतात. वृंदा म्हणते की शलाका तुला माहिती आहे, इतक्या दिवसानंतर मला काल इतकी शांत झोप लागली ना की काही कळतच नव्हतं. तेव्हा आता घरात चांगलाच बॉम्ब फुटलेला असेल बाहेर, आपण जाऊन बघायला पाहिजे घराला किती हादरा बसलाय ते. अगं ती डिझाईन्स तर आपण चोरली आणि आता सुखदाला काही सार्थक आणि आनंदीच्या आवडीचा शालू घालता येणार नाही, किती मज्जा येणार आहे ना. मग आता शलाका म्हणत असते हो आता फक्त लग्नामध्ये गंमत पाहायची ती काय घालेल ते. तेव्हा वृंदा म्हणते लग्नात, अगं हे लग्नच होणार नाही, आपण हे लग्नच मोडून टाकणार आहोत, तेव्हा लग्नाचा विषयच येत नाही ना.
तेव्हा वृंदा शलाकाला म्हणत असते की सार्थक आणि सुखदा दोघांनी मला इतका त्रास दिला आहे ना की त्याचा मी सूट घेणारच, हे लग्नच मी होऊ देणार नाही. तेव्हा आता सुधाला रूममधून कसं बाहेर काढायचं का, आपल्याला तो अल्बम पण घ्यायचा आहे ना आई, असं शलाका वृंदाला म्हणते. आणि मग आता त्या दोघीही प्लॅन करत असतात की सुधाला आपण काहीतरी कारण सांगून बाहेर काढूया आणि मग तो अल्बम आपण घेऊयात, पण डिझाईनचा पेपर हा आपण आता याचा नायनाटच करून टाकूया. तितक्यात आता तिथे आनंदी आलेली असते आणि आनंदीला पाहून सुधा आणि वृंदा आणि शलाकाला धक्काच बसतो. तर आनंदी ही खूप रागाने वृंदा आणि शलाकाकडे पाहत असते. दुसरीकडे आता सार्थक हा सुखदाला पुन्हा सांगू लागतो की मला माहिती आहे ते डिझाईन तुझ्या मैत्रिणीनेच चोरले. तेव्हा सुखदा म्हणते तुम्ही असं माझ्या मैत्रिणीवर आळ का घालताय, मला नाही वाटत कल्याणी ताईंनी ते डिझाईन घेतलं असेल. तेव्हा सार्थक म्हणतो मला माहिती आहे ना त्यांच्या डिझाईनपेक्षा माझी डिझाईन ही चांगली होती म्हणूनच त्यांनी हा प्रयत्न केला असावा. तेव्हा आता सार्थक तू जो विचार करतोय ना तो एकदम चुकीचा आहे. माझी कल्याणीताई अशी नाही आहे की तुझ्या डिझाईन्स चांगल्या आहेत म्हणून ती चोरेल. अरे असं काहीही म्हणू नकोस. काय केलं माझ्या कल्याणीताईने, तू असं का वागतोयस तिच्याबरोबर? मला तर असं वाटतंय की तू आता खूपच बालिशसारखा वागायला लागलायस. कल्याणीताई आल्यापासून तू इतकं इन्सिक्युअर झालायस. मला तर कळतच नाही की तुला प्रॉब्लेम काय आहे. तिचं आणि माझं बॉन्डिंग चांगलं आहे हे पाहून तुला जलस होते का? तेव्हा सार्थक म्हणतो की मला कशाला काय प्रॉब्लेम होईल, तसं काहीच नाही आहे. मला माझ्या डिझाईनबद्दलच थोडासा डाऊट वाटतोय की त्यांनीच घेतलेलं असावं, घरात दुसरं कोण आहे घेण्यासारखं. तेव्हा सार्थकला इन्सिक्युअर म्हटल्यावर रागच येतो आणि तो उभा की उभा राहतो. तेव्हा आता सुखदा लगेच त्याच्या मागे येते आणि त्याचा हात पकडते. तेव्हा आता सुखदा म्हणते की सार्थक मला असं वाटतं तू ना थकलाय, तुझा मेंदू थकलाय आणि तुला आरामाची गरज आहे, त्याच्यामुळे तू चिडचिड करतोयस ना. पण मला हे दिसतंय की आनंद म्हणजे कल्याणी आल्यापासून तू खूप असा वेगळाच रिॲक्ट होतोय, तेव्हा मला तुझ्यावर डाऊट येतोय की तुला नक्की काय झालंय. सार्थक म्हणतो असं काही नाही आहे. तेव्हा आता तू आराम करतोस का, मी तुझ्यासाठी कॉफी करू का, किंवा मग आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ जेणे तुला जेणेकरून तुझं मन असं प्रसन्न होईल, तुला जरा फ्रेश वाटेल. जायचं का आपण बाहेर? पाहिजे तर कल्याणीला पण घेऊन जाऊ. आता तर सार्थक अजूनच रागाने पाहतो. तर सुखदा म्हणते बरं ठीक आहे, तुझ्या मनाप्रमाणेच होईल, तू सांग तुला बाहेर जायचं की नाही ते. त्यानंतर आता थांब मी तुझ्यासाठी कॉफी बनवून आणते, तू खूपच असं स्ट्रेसनेस वाटतोय. तेव्हा आता सुखदा ही कॉफी करण्यासाठी निघून जाते. तर सार्थक इथे एकटाच उभा असतो. दुसरीकडे आनंदी ही वृंदा आणि शलाकाला जाब विचारायला आलेली असते. तेव्हा त्या त्या म्हणतात की अशी काय बघतीयस? तेव्हा आनंदी म्हणते की हेच बघते की माणसं बदलत कशी नाही, इतके वर्ष झाले तरी माणसांचा स्वभाव काही बदलत नाही. आता शलाका म्हणते मी चहा पिते, जरा नीट बोल. तेव्हा आता आनंदी तिच्या हातातला कप घेते आणि चहा खाली ओतून देते आणि म्हणते की संपला चहा. तेव्हा शलाका म्हणते आमच्याच रूममध्ये येऊन आमच्यावरच रुबाब करते आहेस का तू, तुझं काम काय आहे का, कशाला आलीस इकडे, तुला काही मान वगैरे आहे की नाही, बोलायची काही पद्धत. तेव्हा आनंदी म्हणते आहे ना, मला मान मर्यादा सर्व कळतात, पण त्यालाही एक लिमिट असताना आता मी आधीची आनंदी राहिलेली नाही आहे ना, मी कल्याणी आहे आता. तेव्हा आता माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. सार्थकाने मी बनवलेलं डिझाईन सुखदासाठी ते डिझाईनचे पेपर चोरला आहे ना तुम्ही. तेव्हा वृंदा म्हणते आमचा काय संबंध, आम्ही काहीच केलेलं नाही आहे. शलाका म्हणते निघ आमच्या घरात रूममधून, तुला काय गरज आहे आम्हाला येऊन हा प्रश्न विचारायची. आता आनंदीला खूप राग येतो. आनंदी तिचा हातच पिरगळते आणि म्हणते की सांगत आहात की अजून काही करू पुढे. तेव्हा वृंदा आणि शलाका म्हणतात आम्हाला माहिती नाही आहे तो पेपर कुठे. तेव्हा आनंदी म्हणते की असं आहे का, मग मी पाहते ना. तेव्हा आनंदी शोधायला लागते आणि मग आनंदीला तो कपाटाच्या ड्रॉवरमध्ये पेपर मिळतो. मग आनंदी म्हणते हे काय आहे, मग तुम्ही जर पेपर घेतला नव्हता तर हा तुमच्या रूममध्ये कसा आला?
आता त्या दोघी वृंदा आणि शलाका एकमेकींकडे बघू लागतात आणि त्यांना खूपच लाजल्यासारखं होतं, कारण आनंदीने तो पेपर बरोबर तिथून शोधलेला असतो. तेव्हा हाच पेपर मी तुम्हाला विचारत होती, पण तुम्ही दोघी खूप खोटारडे आहात. तेव्हा आनंदी खूप चिडलेली असते. ती म्हणते, तुम्ही आत्तापर्यंत मला खूप त्रास दिला आहे, माझा संसार मोडण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले, पण त्या तीच गोष्ट जर सुखदाच्या बाबतीत तुम्ही केली ना तर गाठ माझ्याशी आहे. मग मी काय करते तेच पहा. तुम्हाला डोक्यावर छप्पर आणि खायला अन्नसुद्धा मिळणार नाही अशी हालत करून ठेवेल मी दोघींची. हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये कल्याणी आणि सुखदा दोघीही अण्णांकडे आलेले असतात आणि आता कल्याणी म्हणते की मी आली पुन्हा. सुखदा लगेच म्हणते की ऐका ना अण्णा, अहो विशाल आणि माझी कल्याणीताई लवकरच लग्न करतायत. आता हे ऐकून सार्थकसुद्धा तिथेच असतो, त्याला धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.